जय आदिवासी. आदिवासी समाज हा मूलतःच निसर्गपूजक आणि कलासक्त. आदिवासी मुलं मुली शाळेत असताना ब्रश, पेन्सिल आणि कॅनव्हासमध्ये रमतात. पुढं एलिमेंटरी, इंटरमिजिएट सारख्या परीक्षाही उत्तमरित्या क्रॅक करतात. पण मग पुढं या मुलांचं काय होतं? त्यानंतर भाकरीचा चंद्र शोधता शोधता त्यांचं आयुष्यच रंगहीन होऊन जातं की मग कलेची ही दुनिया त्यांना रोजगार सुद्धा मिळवून देऊ शकते? सांगतायत शुभश्री बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या संचालिका श्रीमती Subhangi Biragi. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, गेली 22 वर्ष नाशिकला कलेचे धडे गिरवायला शिकवणाऱ्या शुभश्री सेवा संस्थेचा जन्म कसा झाला?
खरं तर माझं सगळं शिक्षण कला क्षेत्रातलं आहे. माझे वडील LICत होते आणि त्यामुळे वडिलांची अशी इच्छा होती की तू कॉमर्स कर, तू सेटल होशील, तुला नोकरी लागेल बँकेत, तू हुशार आहेस आणि तू या कलेच्या भानगडीत पडू नको.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. <laughs>
पण माझी आवड सगळी कलेची होती आणि मी कॉलेज सुरू झाल्यानंतर साधारण 4-4.5 महिने उशिरा माझं ॲडमिशन झालं आणि मी फाउंडेशनला ॲडमिशन घेतलं. चित्रकला क्षेत्रातली पहिली पायरी म्हणजे प्रथम वर्ष.
अच्छा.
तर फाउंडेशनला मी ॲडमिशन घेतलं. त्यानंतर मी ATD art teacher diploma केला.
हम्म,
त्यानंतर मी GD arts केलं पेंटिंगमध्ये.
हम्म.
त्यामध्ये बरेच प्रकार असतात, सिरॅमिक, स्कल्पचर, टेक्स्टाईल आणि यासोबत पेंटिंग. तर मी पेंटिंगमध्ये एज्युकेशन केलं आहे माझं.
अच्छा. मॅडम, तुम्ही मगाशी सांगताना म्हणालात की नुसत्या पेंटिंगच्या 100 ते 150 स्टाईल्स असतात आणि विद्यार्थी त्या आवडीनं शिकतात सुद्धा. पण मग कमवा आणि शिकाच्या जमान्यामध्ये कलाक्षेत्र हे कितपत रोजगार प्रवण ठरू शकतं?
कलाक्षेत्र निश्चितच विद्यार्थ्यांना म्हणजे जे काही कलारसिक आहेत, कलेचं शिक्षण घेऊ इच्छितात किंवा ज्यांच्यात बॉर्न आर्टिस्ट असतात काही लोक, तर त्यांना निश्चितच त्यांच्या पायावरती उभं राहण्यासाठी मदत करू शकणार आहे.
हम्म.
कुठलीही एक कला घ्या तुम्ही, म्हणजे आता आपण पेंटिंग जर घेतले तर पेंटिंगच्या प्रकारांमध्ये इतके व्हेरिएशन्स आहेत. मला 100-150 पेक्षाही जास्त येतात. तर माझ्यापेक्षाही जे शिक्षित आहेत किंवा जे कल्पक आहेत आणि ज्यांना आपणहून अवगत असणारे कला प्रकार आहेत असे पण खूप आहेत. ज्यामध्ये प्रामुख्याने आम्ही शिकवत असताना वारली, मधुबनी, मीनाकारी, फुलकारी, तंजोवर, गोंद आर्ट अशा ट्रॅडिशनल टाईप्सचे पण खूप कलाप्रकार आपण शिकवतो.
हम्म.
त्यानंतर मग आपण ते फॉर्मात आहेत, ते केव्हाही फॉर्मात असतातच.
ते सध्या फॉर्मात आहेत.
म्हणजे कारण की आपण भारतीय लोक आपल्या मुळाशी म्हणजे काय म्हणतो त्याला आपण ट्रायबल आर्टशी इतकं काही आपलं छान बॉन्डिंग आहे की आपल्या प्रत्येकाला घरात काहीतरी एक त्या पद्धतीचं पेंटिंग असावं असं वाटतं आणि त्याच्यामुळे ते आहे.
हम्म. बरोबर, खरंय खरंय.
पण मग कालांतराने पुढे काही कॅनव्हास पेंटिंग झालंय, ॲक्रॅलिक पेंटिंग झाले, त्याच्यानंतर मग अजून व्हेरिएशन सुरू झाले.
हम्म.
तर त्यामध्ये ॲबस्ट्रॅक्ट आर्ट आहे. तर असे बरेच प्रकार मग आपल्याला बघायला मिळतात.
हं, हं. अच्छा.
आता जर आपण बघितलं की आपल्या इकडे इंदिरानगरच्या हॉस्टेलमध्ये आणि RTOकडच्या पण हॉस्टेलमध्ये मी आपल्या विद्यार्थ्यांना परफ्यूम मेकिंग, नेमप्लेट मेकिंग, काही फॅब्रिक पेंटिंग्स, पेपर बॅग्स असे वेगवेगळे विषय शिकवले.
हं, हं. हं, हं. हं.
आणि या विषयांबरोबर जर तुम्ही एक ॲव्हरेज बघितलं की मुलांना कसं त्याच्यातनं अर्थार्जन होऊ शकतं, तर त्यामध्ये खूप छान स्कोप आहे.
हां, हां.
साधारणतः आपण फॅब्रिक पेंट जे करतो, तर त्या फॅब्रिक पेंटिंगच्या कामामध्ये 1 बाय 1 फुटाचं जर काम असलं, तर कमीत कमी विद्यार्थ्यांना 400 ते 500 रुपये एका पिलो कव्हर मागे, एका आर्ट वर्क मागे सुटतात.
हं. हं.
मग ते साडीवरती केलेलं पेंटिंग असो, दुपट्ट्यावर केलेलं पेंटिंग असो किंवा पिलो कव्हर्स असतील किंवा ज्वेलरी असेल, तर साधारणतः त्याच्यामध्ये एवढे पैसे त्यांना सुटतात.
अरे वाह! हं, हं.
फावल्या वेळात तुमचा मूड लागेल त्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता.
आणि DBT बरोबरच एक पॉकेट मनी सुद्धा मिळतो.
पॉकेट मनी मुलांना मिळतो आणि निश्चितच मुलं खूप आवडीने करतात आणि मुलांचं जे वय आहे, शिकण्याचं वय आहे, तर त्याच्यामध्ये त्या गोष्टी त्यांना कल्पक असल्यामुळे किंवा त्यांना सुचत असल्यामुळे आम्ही जे शिकवतो, तर त्याहीपेक्षा ते अतिशय छान काम करतात असं मी म्हणेन.
निश्चितच, का नाही? मॅडम, जगण्यासाठी कला की कलेसाठी कला हा प्रश्न रसिक वर्तुळामध्ये नेहमीच चर्चेला जातो. तुमच्या मते कला हा अभ्यासक्रमात सक्तीचा विषय असला पाहिजे?
निश्चितच मला असं वाटतं की कला हा विषय सक्तीचा असावा. कारण आपण बघतो की बऱ्याचदा मुलांना तू अभ्यास कर, तू अभ्यास करून करिअर करशील, तुला नोकरी मिळाली तर चांगले पैसे येतील, आमची चिंता जाईल, असं सांगितलं जातं.
हं. हं. बरोबर.
पण आपण बघतो की दक्षिण भारतात खूप कलांना महत्त्व आहे.
आर्ट अवेअरनेस आहे.
आर्ट अवेअरनेस प्रचंड आहे. अगदी डान्स तिथे लहानपणापासून शिकवला जातो. तिथे चित्रकलेला खूप महत्त्व आहे.
हं, हं.
तर या पद्धतीने कला हा निश्चित सक्तीचा विषय विषय असला, तर मुलांची स्वतंत्र म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व सुद्धा खुलण्यासाठी ही गोष्ट खूपच उपयोगाची ठरेल असं मला वाटतं. पण आज जेव्हा आपण बघतो की एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीला जर एखादा आजार असेल आणि त्याला जर का अशा या काही कलेचा छंद असला, तर ते अतिशय रमतात आणि ते त्यांचं वेदना विसरतात.
हं, हं. वेदना विसरतात.
त्यांचं मन प्रफुल्लित होतं. कारण का त्यांना जी काही तयार केलेली वस्तू आहे ती खूप आनंद देणारी असते.
खरंय.
तर निश्चितच कला ही सक्तीची जर असली, तर काही दिवस का होईना विद्यार्थी त्या कलेशी जोडले जातील आणि भावनांशी जोडले जातील.
आणि भावनांशीही.
त्यातनं मिळणारा त्यातल्या त्यात इतर सगळ्या कला शिकण्यासाठी थोडासा वेळ जातो.
हं, हं.
नृत्य, वाद्य, नाट्य या गोष्टी ज्या आहेत त्या थोडासा वेळ घेणाऱ्या आहेत. पण चित्रकला जर आपण बघितली, तर ही त्या मानाने फास्ट रिझल्ट देणारी कला आहे.
की तुम्ही एक छोटंसं चित्र जरी आहे ते अगदी 5 मिनिटात काढू शकतात. एखादी कलाकृती तुम्ही एखाद्या तासात पूर्ण करू शकतात. तसं थोडंसं इतर ज्या काही कला आहेत तर त्या शिकण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो असं मला वाटतं.
खरंय. एक कला प्रशिक्षक म्हणून महिला आणि आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींप्रती तुमचा अनुभव काय राहिलाय?
मी 1997 पासून वेगवेगळ्या विषयांची मार्गदर्शक शिक्षिका म्हणून काम करायला लागले आणि तेव्हा माझं महिलांना शिकवण्याचं प्रमाण जरा जास्त होतं. हळूहळू हे प्रमाण आदिवासी विद्यार्थ्यांकडे किंवा इतर कमी वयातल्या विद्यार्थ्यांकडे जेव्हा आलं, तर तेव्हा मला एक छान अनुभव होता आदिवासी विद्यार्थ्यांचा. मी हॉस्टेल्समध्ये काही प्रशिक्षणं घेतले तेव्हा, काही शाळांमध्ये सुद्धा घेतले, डेमोज झाले. तर हे विद्यार्थी मुळातच नम्र असतात, अबोल असतात, शांत असतात, जिज्ञासू असतात. नवीन काय चाललंय काय नाही ते शिकून घ्यायची इच्छा असते, कल्पक असतात. आणि काही ठिकाणी तर मुलांनी मला खूपच चकित करतील असे रिझल्ट दिले, सुंदर काम केलं, त्यांच्यात आत्मविश्वास पण असतो. मला असं वाटतं की विद्यार्थी थोडेसे मार्केटिंगच्या बाबतीत कमी पडतात. त्यांना आपण जर काही वेगळं प्रशिक्षण दिलं मार्केटिंग विषयाचं तर त्यांना फायदा होईल.
अच्छा.
मुख्य म्हणजे कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ मिळायला मदत होईल.
अगदी. आणि स्त्रियांप्रती हा अनुभव कसा होता?
स्त्रियांप्रती त्यांना सगळं मॅनेजमेंट करायचं प्रॉपर आयडिया असते, तर त्या बॅलन्स असतात. त्या खूप यशाने हुरळून जात नाही. कामात सातत्य असतं, चिकाटी असते. मी काही वर्षांपूर्वी कोल्हापूरला गेले होते आणि कोल्हापूरला आम्ही ज्या संस्थेत भेट दिली तर येस, आठवडी बाजारात.
आठवडी बाजार.
आणि त्या संस्थेत भेट देताना जे आपल्यापेक्षा म्हणजे कमी शिकलेले, अगदी 7वी 8वी शिक्षण असलेल्या काही महिला होत्या, तर त्यांनी गिराईकांना वळवण्यासाठी काढलेली शक्कल, अगदी गाणी बिणी म्हणून चढ्या आवाजात बोलवून की त्यांचं प्रोडक्ट कसं चांगलं आहे ते सांगून, या पद्धतीने त्यांचं जे स्किल होतं ते मला खूप भावलं आणि खूप छान वाटलं.
<chuckles> हं. हं.
त्यांच्यातला मुख्य म्हणजे आत्मविश्वास खूप छान होता. तर निश्चितच महिलांकडे काही वेगळ्या गोष्टींचं कौतुक असेल, काही गुण असतील आणि विद्यार्थ्यांकडे काही वेगळ्या प्रकारचे गुण आहेत. त्यामध्ये विद्यार्थी हा तरुण असतो, त्याच्यामुळे त्याची कार्यक्षमता जरा जास्त असते.
हं, हं.
महिलांकडे तेवढा पुरेसा वेळ त्यांच्या कामासाठी मिळत नाही, कारण त्यांना घर सांभाळून करायचं असतं.
खरंय.
हां, पण दोघांनाही शिकवताना मजा असते आणि शिकवणं मला आवडतं.
<chuckles> शुभश्री बहुउद्देशीय सेवा संस्थेचा भाग म्हणून आपण कोणकोणते इनोव्हेटिव्ह उपक्रम राबवलेत?
खूप उपक्रम राबवले.
तुम्ही नाशिकच्या कैद्यांना सुद्धा कला प्रशिक्षण दिलं.
हो. सेंट्रल जेलचे जे काही आहेत कैदी, तर त्या कैदी बांधवांकडनं प्रशिक्षण दिलं. पण त्याबरोबर आम्ही काही एक 80-90 हजार कीटकनाशकांच्या बॅग्सची ऑर्डर आमच्याकडे आली होती. तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आमची रिक्वायरमेंट तर साधारणतः 70-75 हजाराची आहे, पण या बॅग सतत लागतात, त्याच्यामुळे तुम्ही कितपत काम करू शकता. तर ते एक आमच्याकडनं साधारण मोठं काम झालं होतं. 60-70 हजार बॅग्स आम्ही कैदी बांधवांकडून करून घेतल्या होत्या. त्यालाही खूप कमी वेळात, म्हणजे वेळेचं टार्गेट होतं आणि त्या लोकांनाच मुळात ते प्रशिक्षित असतात. त्यांच्याकडे मूर्त्या बनवणं, सतरंजा तयार करणं, येस, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचं काम त्यांच्याकडे चालतं.
पोलीस युनिफॉर्म्स,
त्याच्यामुळे त्याचा पण आम्हाला फायदा झाला. कारण की योग्य वेळात तुम्हाला जेव्हा मोठी ऑर्डर काम करून घ्यायची असते, तर तेव्हा हे तिथेच असतात पूर्ण वेळ.
मनुष्यबळ.
येस, मनुष्यबळ आणि त्यांची एक शिस्त आहे, त्याच्यामुळे त्याचा आम्हाला फायदा झाला.
मॅडम, गेल्या 6 वर्षापासून केंद्रीय MSME मंत्रालयासाठी आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम ट्रेनर म्हणून तुम्ही सातत्यानं काम करताय. मला जाणून घ्यायचंय की कला क्षेत्रात प्रशिक्षणाचं महत्व काय आहे?
खूप महत्त्व आहे. कलाक्षेत्रच काय, इतर सगळ्याच क्षेत्रांमध्ये प्रशिक्षित माणूस जर असेल तर त्याची एक वेगळी छाप पडते.
खरंय.
आता आपण बघतो की खूप टेक्निकल गोष्टी नवीन नवीन मुलांच्या हातात आहेत. यूट्यूब आहे, गुगल आहे, फेसबुक आहे. तिथे छोट्या छोट्या क्लिप्स दाखवल्या जातात.
खरंय.
कुठली आर्ट ही 5-10 मिनिटाच्या क्लिपमध्ये मुलांना शिकता येते असं मला वाटत नाही. त्यांनी त्याचं प्रॉपर प्रशिक्षण घेतलं तर निश्चितच त्याचा फायदा होतो.
फिनिशिंग येतं.
फिनिशिंग येते कामाला, तुम्हाला तुमच्या चुका कळतात, त्याला किती वेळ द्यायचा, किती वेळ द्यावा, किती वेळात तुम्हाला काम तयार करायचं आहे आणि त्याच्यासाठी किती पैसे आपल्याला मिळवायचे आहेत, याचं गणित तुम्हाला नुसतं गुगल करून मिळत नाही.
बरोबर, हा जजमेंटचा भाग आहे.
तर हो, आणि म्हणूनच प्रशिक्षण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मी जेव्हा वेगवेगळ्या संस्थांमध्ये किंवा वेगवेगळ्या NGOजमध्ये किंवा गव्हर्नमेंटचे आता आपण MSMEचे काही ट्रेनिंग प्रोग्राम्स मी गेले 6-7 वर्ष घेते आहे, तर त्यातनं मी बघत आले की खूप म्हणजे मुलांना बऱ्याच गोष्टी त्यांच्या अवतीभोवती असतात पण त्यांना माहीत नसतात. तर आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो. त्यांना मार्केटिंग स्किल शिकवणं ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मुलांची भाषा शुद्ध असणं, सुधारणं आणि त्यांनी जो काही विषय घेतलेला आहे तो त्यांना व्यवस्थित पद्धतीने मांडून किंवा त्याचं महत्त्व पटवून देता आलं पाहिजे. एखाद्या गिऱ्हाईकाच्या मनात त्याबद्दल गरज निर्माण करता आली पाहिजे. यासाठी त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं असेल तर निश्चितच ते त्या विषयाबद्दल जास्त सांगू शकतात. तर त्याच्यामुळे प्रशिक्षण अगदी थोडं का असेना, 2-4 दिवसाचं, 5 दिवसाचं, 8-10 दिवसाचं का असेना, तर ते नक्कीच विद्यार्थ्यांनी घ्यावं असं मला वाटतं.
मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की मी जेव्हा किशोर सुधारालयात शिकवते किंवा बाल सुधारगृह आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी मी जेव्हा शिकवत असते, त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण काही नसतं. मुळात घरची गरिबी असते आणि गुन्हेगारीकडे ते वळालेले अल्पवयीन बालक असतात. तर अशा वेळेस अगदी चौथी पाचवी चं जे काही शिक्षण म्हणजे तिथपर्यंत शिकलेला मुलगा असेल तर तो सुद्धा आम्ही हे काही जे प्रशिक्षण देतो स्वयंरोजगाराचं, तर त्यात फार सुंदर कलाकारी त्यांची दिसते, दाखवतात ते. मी काही वर्षांपूर्वी एका वृद्धाश्रमात गेले होते आणि त्या ठिकाणी मी बघितलं की एक 80च्या घरातले एक आजोबा होते, जे रिटायर्ड पर्सन होते आणि त्यांच्यात मी एक फार वेगळी कला बघितली की ते टाईपरायटरवरती व्यक्तिचित्रण करायचे आणि पूर्ण ते टायपिंग करून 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 त्यांनी खूप आपले मोठे जे नेते आहेत, देवदेवतांचे पण काही पेंटिंग्स, म्हणजे त्यांनी इंकमध्ये पण 1, 2, 3 इंकचा व्हेरिएशन घेतलेले होते टायपिंग करत असताना.
अरे वा.
तर ते मला एक खूप छान वाटलं. म्हणजे मला नाही वाटत की पूर्ण भारतात अशी कला कोणाकडे असेल.
<laughs> आणि मग स्वांत सुखाय हा जो छंद आहे त्याला प्रशिक्षणाची जोड मिळाली असती तर नक्कीच त्याचा व्यवसाय झाला असता.
हो. नक्कीच. आणि त्यांना सुद्धा मी म्हणाले की तुम्ही काका का कुणाला नाही शिकवलं हे? तर ते म्हणाले टायपिंग मुळात आता ही गोष्ट कालबाह्य झालेली आहे, मुलांमध्ये तेवढे पेशन्स नाही आहेत आणि हे जे काही मी काम करतो याच्यासाठी खूप शांतता लागते, हे शिकवण्यासाठी अवघड आहे. पण निश्चित माझ्याकडे असं कोणी आलं असतं ज्यांना याच्यात आवड असती तर मला शिकवायला आवडलं असतं. तर तो एक छान म्हणजे आनंदाचे म्हणजे मला गोष्ट वाटली की आपल्याला एक बहुमोल असा ठेवा मिळाला वेगळ्या प्रकारच्या कलेचा, असं मला त्या दिवशी वाटलं. मला असं वाटतं की प्रत्येक माणसात काही ना काही कला आहे, कुठे ना कुठे. म्हणजे अगदी साधी गृहिणी असते, तिच्या अंगी ताट वाढण्याची कला असते, तर भूक शमवण्याची कला आहे, तर तिथूनच कलेची सुरुवात होते. आणि या कुठल्याही प्रकारच्या कलेला जर प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्या कलेला व्यासपीठ मिळतं, त्या कलेला नाव मिळतं, त्या कलेला अर्थार्जन मिळतं. तर या सगळ्या गोष्टींचा फायदा होत असतो.
मॅडम, रंगांची ही बहुमोल दुनिया तुम्ही आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी खुली केलीत, याबद्दल तुमचे मनापासून आभार. शुभ्रतेची ही सशक्त चळवळच तुम्ही चालवताय आणि त्यासाठी आपल्या अशाच सहकार्याची आम्हाला उत्तरोत्तर अपेक्षा राहील. नमस्कार.
श्रीराम, जय आदिवासी.
जय आदिवासी.